बदलत्या जीवनशैलीमुळे आणि खाण्यापिण्यातील निष्काळजीपणामुळे लोकांना आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणजे थोडेसे कष्ट केले तरी देखील अनेक लोकांना लवकर खूप थकायला होतं, धाप लागते, श्वास घ्यायलाही त्रास होतो. तुम्हाला देखील ही सगळी लक्षणं जाणवतात का? कधी थोडंसं चाललं तरी लगेच धाप लागते का? किंवा नेहमीपेक्षा श्वास जड होतोय असं वाटतं का? तर ही केवळ थकण्याची लक्षणं नसून काही व्हिटॅमिन्सच्या कमतरतेची चाहूल असू शकते. सर्वात पहिलं कारण म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता. यामुळे शरीरात रक्तपेशी नीट तयार होत नाहीत, परिणामी रक्तात ऑक्सिजन कमी प्रमाणात पोहोचतं आणि अगदी थोड्या श्रमाने देखील आपल्याला श्वास लागतो किंवा धाप लागते. दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आयर्न, लोह आणि फॉलिक ऍसिडची कमतरता. हो, या घटकांच्या कमतरतेमुळे देखील हिमोग्लोबिन कमी होतं, ज्यामुळे धाप लागणं, चक्कर येणं किंवा अशक्तपणा जाणवू शकतो. तिसरं सगळ्यात महत्वाचं कारण व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम याची कमतरता. आता यामुळे स्नायूंमध्ये कमजोरी येते, शरीर थकल्यासारखं वाटतं आणि साध्या कामातही दमायला होतं. हे सगळं तुम्हाला जाणवतं का? आणि तुम्ही याचा कधी विचार केलाय का की ही जी सगळी लक्षणं आहेत ही सामान्य आहेत का? कठोर परिश्रम केल्यानंतर अशा समस्या येणं सामान्य असू शकतं, पण कधी कधी शरीरात काहीतरी गडबड झाल्यास ही समस्या उद्भवते. चला जाणून घेऊया कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे श्वास घ्यायला त्रास होतो किंवा आपल्याला दम लागतो, धाप लागते. तर कधी कधी ॲलर्जी, संसर्ग, घसा खवखवणं, टॉन्सिल्स, दमा, परत फुफ्फुसांशी संबंधित इतर आजारांमुळे श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला अशी कोणतीही समस्या नसेल आणि तरी देखील तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्यामागे काही जीवनसत्वांचा अभाव असू शकतो. विशेषतः ही समस्या व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होऊ शकते. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे अनेक त्रास आपल्याला होतात. त्याची लक्षणं म्हणजे व्हिटॅमिन डी हाडं मजबूत करण्यास तसंच आपल्या फुफ्फुसांना निरोगी ठेवायला मदत करतं. शरीरामध्ये व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे फुफ्फुसांचं कार्य जे आहे ते कमकुवत होऊ लागतं आणि यामुळेच श्वास घ्यायला आपल्याला त्रास होतो. छातीमध्ये कधी कधी आपल्याला जडपणा किंवा घट्टपणा जाणवतो, लवकर थकवा येतो, अशीही लक्षणं आपल्याला दिसून येतात. आणि याची कमतरता दीर्घकाळ राहिली तर दमा किंवा ब्रोंकायटिसचा धोका देखील वाढू शकतो. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे शरीरात सूज येणं, श्वास लागणं, हाडांमध्ये वेदना या सगळ्या समस्या आपल्याला दिसून येऊ शकतात. आता ही व्हिटॅमिन डी ची जी कमतरता आहे ही नेमकी आपण दूर कशी करायची? तर व्हिटॅमिन डी ची कमतरता दूर करण्यासाठी सूर्यप्रकाश हा एक नैसर्गिक मार्ग आहे. यासाठी सकाळचा सूर्यप्रकाश सर्वात प्रभावी मानला जातो. सकाळी दहा ते पंधरा मिनिटं सूर्यप्रकाश घेणं तुमच्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकतं. आहारात दूध आणि दुग्धजन्य पदार्थ जसं की दही, चीज, अंडी, मासे, मांस, लिंबूवर्गीय फळं यांचा तुम्ही समावेश करू शकता. व्हिटॅमिन डी ची कमतरता देखील यामुळे दूर होऊ शकते आणि या सर्व गोष्टींचा आहारात समावेश केल्याने शरीराला आवश्यक पोषण मिळतं आणि श्वसनाच्या समस्या देखील यामुळे कमी होऊ शकतात. जर शरीरामध्ये खूपच कमतरता जाणवत असेल तर तुम्ही काही सप्लिमेंट घेऊ शकता किंवा डॉक्टरांचा सल्ला देखील घेऊ शकता. व्हिटॅमिन डी ची कमतरता ही फक्त हाडांच्या वेदना किंवा कमजोरी पुरता मर्यादित नाहीये, तर ती दीर्घकाळ दुर्लक्षित राहिल्यामुळे देखील हाडं ठिसूळ होऊ शकतात, थकवा येऊ शकतो, अगदी मानसिक आरोग्यावरही याचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच संतुलित आहार, नियमित सूर्यस्नान आणि वेळोवेळी तपासणी करून तुम्ही व्हिटॅमिन डी ची जी कमतरता आहे ती सहज दूर करू शकता, कारण तुमचं आरोग्य हे तुमच्याच हातामध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या विषयांवर जर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या सूचना देखील कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.